राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. मंत्रिमंडळाचा विस्तार पुन्हा लांबणीवर. अधीक्षक अभियंत्याच्या निषेधार्थ मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनचे 14 जुलै रोजी द्वारसभा. नांदेड जिल्ह्यातील वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट पुन्हा पडले लांबणीवर. लोकांमध्ये भाजप सरकारबद्दल तीव्र नाराजी, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार. जळगावात शिक्षकांचं आंदोलन, 34 शाळा बंद, ६००० विद्यार्थ्यांचं भविष्य टांगणीला. महाराष्ट्रात जिल्हा नियोजन विकास मंडळची पीक संरक्षण योजना यंदा 253 लाखाची. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्यातील मंत्रिमंडळाचा बहुचर्चित विस्तार पुन्हा लांबणीवर पडला आहे. त्यामुळे मित्रपक्षांची मागणी पुन्हा एकदा मागे पडल्यामुळे जुनाच वाद नव्याने उभा राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पावसाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार होईल असं अपेक्षित होतं. तसे संकेतही कोल्हापूरच्या भाजप अधिवेशनात देण्यात आले होते. मात्र सध्या तरी तसा कुठलाच विचार दिसत नाही. भाजपने मित्रपक्षासोबत युती केली त्यावेळी त्यांना सत्तेत सहभागी करून घेण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र अजूनही भाजपने ते आश्वासन पूर्ण केलेलं नाही. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना, रिपाई आणि रासप आक्रमक भूमिका घेण्याची शक्यता आहे. वीज कंपनीतील कामगारांच्या अनेक प्रलंबित प्रश्नासाठी नोटीस देऊन सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करणारे अधीक्षक अभियंता SS Tayde यांच्या निषेधार्थ येत्या 14 जुलै रोजी दुपारी 1:30 वाजता विद्युत भवन समोर द्वारसभा घेण्याचा निर्धार मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटन म्हणजेच माविकसने केला आहे. माविकसचे सभासद असलेल्या असंख्य कामगारांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. 135 जिओ, कनिष्ठ व वरिष्ठ तंत्रज्ञांची बढती, मयत कामगारांच्या वारसाचे प्रस्ताव, जिओ 74ची प्रकरणे तसेच 2010 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा तिसरा जिओ मिळणे, बदली प्रकरणे असे प्रश्न प्रलंबित आहेत. हे प्रलंबित प्रश्न लवकर सोडविण्यासाठी माविकसने अधीक्षक अभियंता SS Tayde यांना काही दिवसापूर्वीच नोटीस दिली आहे. त्यावर सहानुभूतीपूर्वक विचार आणि चर्चा करण्याऐवजी ते त्याकडे दुर्लक्ष करीत आहेत. अधीक्षक अभियंता तायडे हे जुलैच्या अखेरीस सेवानिवृत्त होत आहेत, तेव्हा सेवा काळातील हा शेवटचा महिना ते एन्जॉय करत असावेत अशी टीका माविकसने केली आहे. कामगारांच्या प्रश्नाकडे लक्ष न देणारे तायडे यांच्या निषेधार्थ येत्या 14 जुलै रोजी मंगळवारी विद्युत भवनासमोर माविकसतर्फे द्वारसभा घेण्यात येणार आहे. या द्वारसभेला पदाधिकारी व सभासदांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सर्कल सचिव SB Buktare Kamble, AS Rajurkar, Santram Tompe, VS Lokhande, Baban Kamble, Shankar Ghule, Ranveer, Syed Umar, Nandurkar, Devke आदींनी केले आहे. मागील 25 दिवसापासून पावसाने उघाड दिल्याने शेतकऱ्यांसह सर्वसामान्य माणसांच्या चिंता वाढू लागल्या आहेत. पावसाच्या लांबणीचा फटका सामाजिक वनीकरण विभागाला बसू लागला असून यंदा 1.5 लाख रोपे लागवडीचे उद्दिष्ट पाऊस लांबल्याने लांबले आहे. सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीने प्रत्येक वर्षी पावसाळ्याच्या तोंडावर ग्रामीण भागात रस्त्यावर वृक्ष लागवड केली जात असते. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वृक्ष लागवडीसाठी खड्डे खोदण्याचे काम विभागाकडून पूर्ण झाले. मृग नक्षत्रामध्ये पावसाने चांगली हजेरी लावल्याने वन विभागाच्या वतीने किनवट माहूर तालुक्यात 5000, नांदेडमध्ये 2000 तर कंधार तालुक्यात 4000 वृक्षाची लागवड करण्यात आली होती. परंतु अचानक पाऊस लांबणीवर पडल्याने लावलेले वृक्ष जळू लागल्याने धोक्यात सापडले आहे. नांदेड जिल्ह्यात सामाजिक वनीकरण विभागाचे 8 रेंज आहेत. यामध्ये देगलूर, बिलोली, मुखेड, कंधार, हदगाव, नांदेड, भोकर व किनवट तालुक्यांचा समावेश आहे. या 8 क्षेत्रांमध्ये 105 किलोमीटर हद्दीमध्ये 1,35,900 वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट विभागाला मिळाले होते. पावसाअभावी वृक्ष लागवड थांबल्याने खोदलेले खड्डे सुद्धा माती पडून नसल्याने बुजू लागले आहेत. मागील वर्षी विभागाला 2 लाख वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट मिळाले होते. सर्वच्या सर्व वृक्षाची लागवड करण्यात आली होती. मात्र पावसाने दरम्यानच्या काळात दगाफटका केल्याने बऱ्याच अंशी रोपे जळून गेली होती. त्यामुळे वन विभागाने यंदा रोपे जळून जाण्यापेक्षा ते चांगला पाऊस पडल्यानंतर लावण्याचा निर्णय घेतला आहे. मागील 2 वर्षापासून पाऊस वेळेत पडत नसल्याने सामाजिक वनीकरण विभागाच्या उद्दिष्टांमध्येही घट होऊ लागली आहे. 3 वर्षापूर्वी 4 लाख वृक्ष लागवडीचे उद्दिष्टे होते. यात हळूहळू बदल होऊ लागला आहे. पावसाने मोठी उघाड दिल्याने शेतकऱ्यांची पूर्णतः आर्थिक गणिते कोलमडली. त्याचसोबत सर्वसामान्य माणूसही हवालदिल झाला आहे. तसेच शासकीय यंत्रणाचाही ताण वाढल्यासारखा झाला आहे. यामध्ये कृषी कार्यालय, सामाजिक वनीकरण विभाग व त्याचबरोबर कृषीवर आधारित बाजारपेठांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. भाजप शिवसेना सरकारला सत्तेवर येऊन 7 महिने झाले, परंतु या अल्पावधीतच या सरकारचे वाभाडे निघाले आहेत. नवीन सरकार आहे म्हणून आम्ही देखील 6 महिने गप्प होतो. प्रत्येक सरकारला संधी देणे गरजेचे असते, परंतु या अल्पावधीतच केंद्र आणि राज्य सरकारचे घोटाळे बाहेर पडले. लोकांमध्ये या सरकारबद्दल तीव्र नाराजी आहे. पूर्ण महाराष्ट्रात दुबार पेरणीचे संकट शेतकऱ्यावर आहे. 13 जुलैपासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात या सर्व मुद्द्यांवर भाजप शिवसेना सरकारला धारेवर धरले जाईल, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे. जिल्हाध्यक्ष आणि शहरांच्या निवडीसाठी ते नागपुरात आले असता पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की शेतकरी हवालदिल झाला आहे. आमचे सरकार असताना दुधाचे दर 26 ते 27 रुपयापर्यंत होते. आता भाजप सरकारने हे दर 16 ते 17 रुपयापर्यंत खाली आणले आहेत. पाण्याची बाटली देखील आज 20 रुपयात मिळते. आमच्या सरकारने दूध, ऊस, कांदा उत्पादकांना मार्ग काढून दिला होता, परंतु या सरकारच्या भावना बोथट झाल्या आहेत. भाजपचे सरकार आल्यावर विदर्भातील शेतकऱ्यांच्या आत्महत्याच्या प्रमाणात वाढ झाली. ही शेतकऱ्यांसाठी दुर्दैवी बाब असल्याचे पवार यांनी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी मन की बात बोलतात, परंतु त्यांच्या मनात काय आहे हेच लोकांच्या लक्षात येत नाही, असे सांगत त्यांनी केंद्राच्या धोरणावरही टीका केली आहे. जनतेला अच्छे दिन समजले आहेत आणि म्हणूनच भंडारा व गोंदिया जिल्ह्यात काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसलाच याच जनतेने कौल दिला. येथील जिल्हा परिषद अध्यक्षांचा निर्णय प्रफुल्ल पटेल यांच्यावर सोपविण्यात आला असल्याचेही त्यांनी सांगितले. गेल्या 14 महिन्यापासून अर्धा पगार मिळत नसल्याने जळगाव महापालिकेच्या शाळेमधील शिक्षकांनी शाळा बंद आंदोलन सुरू केलं आहे. महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर या शिक्षकांनी जोरदार निदर्शने केली. या आंदोलनामुळे महापालिकेच्या तब्बल 34 शाळा बंद असून 6000 विद्यार्थ्यांचे भविष्य टांगणीला लागलं आहे. महापालिकेची आर्थिक स्थिती नाजूक असल्याने शिक्षकांना पूर्ण पगार करणे शक्य नसल्याचं मनपा प्रशासनाने म्हटलं आहे. दरम्यान शिक्षक आणि महापालिकाच्या प्रशासनामध्ये मुलांची फरफट होत आहे. धक्कादायक म्हणजे निदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग करून घेतल्याचा प्रकार घडला आहे. मुलं स्वतः सहभागी झाल्याचं शिक्षक संघटनेने म्हटलं आहे, तर मुलांनी मात्र शिक्षकांच्या सांगण्यावरून सहभागी झाल्याचं सांगितलं आहे. जिल्हा नियोजन विकास मंडळ DPDC पुरस्कृत पीक संरक्षण योजना यंदा 253 लाख रुपयांची राहणार आहे. या योजनेतून राज्यातील शेतकऱ्यांना 50% अनुदानावर कीटनाशके उपलब्ध करून दिली जातील. संत्रा पिकावरील आळी, पांढरी माशी म्हणजेच कोळशी नियंत्रणासाठी या योजनेतून निधी देण्यात आला आहे. आंब्यावरील तुडतुडे, मावा, चिकूरवरील बी पोखरणारी आळी, नारळावरील इरोफाईट माईट, सुपारीवरील कोळे रोग, काजूवरील टी मॉस्किटोसाठी देखील योजनेतून कीटनाशके मिळतील. केळीवरील करपा, मिरचीवरील चुरडामुरडा, कांद्यावरील फुलकिडे, चुरडामुरडा, पानमळ्यावरील करपा आदी कीड रोगांचा प्रसार रोखण्यासाठी देखील योजनेतून अनुदानित कीटनाशके मिळतील. या कीड रोगाच्या नियंत्रणासाठी 50% अनुदानावर शेतकऱ्यांना कीटनाशके आणि बुरशीनाशके पुरवण्यात येतील, अशी माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. या योजनेचा लाभ अनुसूचित जाती आणि जमातीच्या शेतकऱ्यांना प्राधान्याने दिला जाणार आहे. मात्र सर्वसाधारण शेतकरी देखील अनुदानास पात्र आहेत. DPDC योजनेतून या प्रकल्पासाठी कोकण विभागासाठी 62.50 लाख रुपये, नाशिकसाठी 26 लाख रुपये, पुण्यासाठी 30 लाख रुपये, कोल्हापूरसाठी 11 लाख मिळणार आहेत. औरंगाबाद विभागाला देखील 4.30 लाख रुपये, लातूरसाठी 6.50 लाख, अमरावतीसाठी 70.50 लाख तसेच नागपूर विभागासाठी 43 लाख रुपये मंजूर झाले आहेत. शेतकऱ्यांना परवाना मिळण्यासाठी ग्रामसेवकांवर जबाबदारी देण्यात आली आहे. त्यासाठी लाभार्थी शेतकऱ्यांची यादी तयार करून ग्रामसेवकांनी या यादीला ग्रामपंचायतीची परवानगी द्यावी, असे आदेश कृषी आयुक्तालयाने दिले आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. काँग्रेसचे आज शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमुक्तीसाठी राज्यभर आंदोलन. आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरसाठी 250 आगारातून 3350 अतिरिक्त बसेस धावणार. नांदेड रेल्वे प्रशासनाच्या विश्रामगृहात चोरी. आजपासून पावसासाठी नांदेड गुरुद्वारात अखंड पाठ. नागपूरमध्ये एका व्यापाऱ्यावर गोळीबार. आजचे वाढदिवस: प्राजेश राजा, उद्धव पिसाळ, ज्ञानेश्वर कदम, महेश दरक, पंडित पवळे, गजानन देशमुख, शिवराज पाटील, आकाश गोरे, दीपक पवळे, अतुल भुतडा, संगीता बिजलानी, संजय केळकर, सिद्धार्थ काक या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: मधुकरराव देशमुख, लक्ष्मीबाई खाडे, जनाबाई पोहरे, गोविंदराव जाधव. आजचे सुविचार: इतिहासाने मनुष्य शहाणा होतो, कवितेमुळे चतुर होतो, गणितामुळे त्याला सूक्ष्मदृष्टी येते, तत्वज्ञानामुळे त्याच्या मनाची खोली वाढते आणि नैतिक शिक्षणामुळे तो गंभीर होतो. राजेश कुलकर्णी, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. मंत्रिमंडळाचा विस्तार पुन्हा लांबणीवर.
अधीक्षक अभियंत्याच्या निषेधार्थ मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनचे १४ जुलै रोजी द्वारसभा. नांदेड जिल्ह्यातील वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट पुन्हा पडले लांबणीवर. लोकांमध्ये भाजप सरकारबद्दल तीव्र नाराजी, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार. जळगावात शिक्षकांचं आंदोलन, ३४ शाळा बंद, ६००० विद्यार्थ्यांचं भविष्य टांगणीला. महाराष्ट्रात जिल्हा नियोजन विकास मंडळची पीक संरक्षण योजना यंदा २५३ लाखाची. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.